नमस्कार सर्वांना, दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या अवतार दिन 25 August 2025 रोजी महाराष्ट्रामध्ये सर्वत्र साजरा होत आहे. महाराष्ट्री असावे, कानड देशात तेलंग देशानं वचावे ही अस्मिता घेऊन सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी महाराष्ट्रामध्ये अखंड परिभ्रमण केले. 12व्या शतकामध्ये त्यांनी मराठी भाषा, मराठी संस्कृती आणि मराठी माणसाबद्दलचा कळवळा घेऊन महानुभाव पंथाची स्थापना केली. सुरुवातीला त्यांना दादोस, भांडारेकार, नागदेवाचार्य, आबाईसा, उमाईसा, साधाईसा, इंद्रभट्ट, गदोनायक, सारंग पंडित यासारखे व विद्वान माहीमभट्टासारखे शिष्य मिळाले. महाराष्ट्रभर त्यांनी सतत अखंडपणे परिभ्रमण करीत सालबर्डी येथे एका सशाचे रक्षण केले. येथ शरण आले या काही मरण असे, असे सांगून अहिंसेला त्यांनी प्रथम प्राधान्य दिले. जीव, देवता, प्रपंच आणि परमेश्वर या चार पदार्थांना नित्य मानून महाराष्ट्रामध्ये त्यांनी द्वैतवादाची स्थापना केली व मुहूर्तमेढ रोवली. सीमा, स्त्रिया आणि शूद्रांना पंथात बरोबरीचे अधिकार दिले. मातंग हातचा लाडू स्वीकारला, चर्मकारा हातची सुपारी स्वीकारली, आदिवासीचा वेळूभात स्वीकारिला आणि अस्पृश्यता आणि जातीयतेला मूठमाती दिली. सर्वांचा नियंता परमेश्वर आहे अशी समानतेची, ममतेची त्यांनी हाक दिली आणि अनेक दुःखी जीवांचे दुःख त्यांनी फेडले. मानवता, समता, अहिंसा, परोपकार, भूतदया, निसर्गप्रेम, पर्यावरण प्रेम, परमप्रीतीची स्थापना करून त्यांनी आदर्श असा शिष्य परिवार घडविला. समाजाने बहिष्कृत केलेल्या स्त्रिया, विधवा, परित्यक्त्या, अभागी स्त्रियांचे ते मायबाप झाले. त्यांना आत्मनिर्भर करण्यात सर्वज्ञ श्री चक्रधरांची भूमिका फार महत्त्वाची आहे. ज्ञान आणि भक्ती मार्गाचे नामस्मरण केल्यास परमेश्वराची प्राप्ती होते, अशा प्रकारचा शाश्वत अशा प्रकारचा विचार त्यांनी सर्वसामान्य माणसांना दिला. आचरे तयाचा धर्म, तुम्ही अचोत गोत्रीय का की गा, तुम्हा परस्परे प्रीती होवावे की, अशा प्रकारे एक समतेचा, ममतेचा आणि परोपकाराचा सिद्धांत 12व्या शतकामध्ये महाराष्ट्रामध्ये श्री चक्रधरांनी त्याचा अवलंब केला आणि सकळ जीवांचे दुःख त्यांनी फेडले. तुमचे नी मुंगी रांड न होवावी, इतकी अत्यंतिक अहिंसा त्यांनी समाजाला सांगितली. माहीमभट्टांनी नंतरच्या काळामध्ये निर्माण केलेला लीळाचरित्र हे त्यांचं आद्य चरित्र आणि मराठी भाषेतला गद्य ग्रंथ ठरलेला आहे. या लीळाचरित्राच्या मुळेच मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला हे कोणीही नाकारू शकत नाही. नंतरच्या काळामध्ये श्री गोविंद प्रभू चरित्र, श्रीकृष्ण चरित्र व साती ग्रंथांची निर्मिती महानुभावांनी केली आणि मराठी सारस्वताचे दालन समृद्ध केले. स्त्रिया, विधवा, परित्यक्त्या व समाजातील वंचित घटकांना व उपेक्षित घटकांना न्याय देऊन सर्वज्ञ श्री चक्रधरांनी 13व्या शतकाच्या उत्तरार्धात महाराष्ट्रात महानुभाव संप्रदायाची स्थापना करून सर्व समाजाला एका छत्राखाली आणण्याचा प्रयत्न केला. हे सर्व श्रेय श्री चक्रधर स्वामी यांच्या महाराष्ट्राबद्दलच्या अस्मितेचे आणि मराठी भाषा स्वीकाराचे आहे. म्हणून त्यांचा कित्ता आचार्य नागदेवाचार्यांनी गिरवला. एकदा केशोबासांनी त्यांना प्रश्न केला की भट्टो, मी काही सूत्र संस्कृतमधून बांधू का? तेव्हा आचार्य केशीराज बासांना म्हणाले, नको गा केशव देया, येणे माझ्या म्हातारिया नागवतील. म्हणजे एकदा पुन्हा केशीराज बासांनी त्यांना प्रश्न केला की तो संस्कृतमधून त्यांना विचारलं एक प्रश्न, तर त्यावर आचार्य त्यांना म्हणाले, तुमचा अस्मात कस्मात मी नेनेची गा, मज श्री चक्रधरे निरूपिली मराठी तिया ती पुसा. अशा पद्धतीने सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी घालून दिलेला पायंडा महाराष्ट्रात नागदेवाचार्यांनी तो पायंडा तसाच गिरवला आणि मराठी भाषा आणि संस्कृतीला फार महत्त्वाचं योगदान या संप्रदायानं दिलेलं आहे. आपण सर्वजण 25 ऑगस्ट हा दिवस महाराष्ट्र शासनाच्या वतीनं अवतार दिन म्हणून साजर करीत आहोत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या परमेश्वर अवतारांचा हा दिवस, या अवताराच्या दिनाच्या निमित्तानं महाराष्ट्रातील सर्व संत, महंत, वासनिक, भिक्षुक, अभ्यासक, साहित्यिक, विद्यार्थी यांना श्री चक्रधर दिनांच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दंडवत प्रणाम.